नमस्ते सर.
नमस्कार,
सर आपलं नाव आणि आपला परिचय द्या ना.
माझं नाव पांडुरंग बाळासाहेब खांडेकर उर्फ राजेंद्र, राहणार घोरपडी, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
हां, हा जो आपला खरबुजाचा प्लॉट बघतोय आपण आज, तर हा हे किती क्षेत्र आहे दादा टोटल?
हां, हे बावीस गुंठे.
बावीस गुंठे.
हो,
बर, या बावीस गुंठ्यामध्ये आपण याला म्हणजे आता ट्रीटमेंट कशी चालू आहे नेमकी आपली?
हे पूर्ण सॉईल चार्जरवर केलेलं आहे. एकही दाणा याला का म्हणजे रासायनिकचं माहीत नाही.
पूर्ण SCTवैदिक वरचा
पूर्ण टोटल शंभर टक्के SCTवैदिक.
केमिकलची एकही फवारणी नाही किंवा एकही काहीच नाही केलेलं आपण, बरोबर?
केमिकल एकही एकही नाही, एकही नाही. हां, एकही नाही, एकही नाही.
बरं, या बावीस गुंठ्याला आपण काय काय ट्रीटमेंट केली एकदा सांगा ना मला.
याला स सुरुवातीला सॉईलच्या आपलं कृषी अमृत दहा बॅग टाकल्यात बावीस गुंठ्यात, बावीस गुंठ्यात
किती किती गुंठ्याला? जिथं एकराला
एकराचा डोस बे बेग्यातच केला थोडक्यात. दुसरी गोष्ट, तीन किलोचा बेसल डोस दिला R N P H, तीन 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 किलो गेले.
थोडक्यात. हा हा, R N P H तीन तीन किलो गेलं याला.
त्याच्यानंतर प पुढची ट्रीटमेंट आपण ती शिलाजीची तुम्ही मला सांगितली ना, ती मी एक प्रयोग करून बघितलं तर ती आता माझं सॉईल चार्जर जवळपास पंचवीस लिटरच्या पुढे गेले.
हा हा, किती किती याला किती दिवसामध्ये गेलं हे सगळं?
सॉईल चार्जर आहे ना, हे आता दीड महिन्याचा प्लॉट झाला आहे.
दीड महिन्याचा प्लॉट झालेला हा, बरोबर.
हो, दीड ते पावणे दोन महिने.
आज आपण बघू शकतो हा प्लॉट दीड महिन्यात झालेला आहे, बरोबर का?
याच्यावर माझी सुद्धा मला असं खात्री वाटत नव्हती बुवा काय असं येईन म्हणून. मनात दादोची होती.
बर, हा
आमच्या बंधूचं माझं असं ठरलं काय दोन प्लॉट आपण दोन पद्धतीने करू. मग मग एक रासायनिकवर केलेलं आहे, थोडा रासायनिक मिक्स केलेलं आहे याला, निम्मी रासायनिकची निम्मी सॉईलची आपली एस सी टीची ट्रीटमेंट
हा हा, का कोणत्या याला?
ती खेटूनच याला पंधरा
म्हणजे तो वरती जो प्लॉट आहे त्याला, बरोबर? म्हणजे
खेटूनच बावीस बावीस गुंठ्याची दोन्ही पण, पण त्याला आम्ही बेसल डोस रासायनिकचा भरला, शेणखत भरलेलं आहे त्याला, बाकीचं रेग्युलर पद्धतीनं.
हा हा, हम्म,
आणि वरली ट्रीटमेंट आपली सॉईल चार्जरची S S C T chemical केली.
म्हणजे शिलाजीत treatment त्या केमिकलच्या प्लॉटला आपण केलेली, बरोबर का? आता या प्लॉटला आपण पूर्ण आर एन पी एच कृषी अमृतचा म्हणजे जसं शेड्यूलनुसार चाललेलं आहे आपलं, बरोबर का?
हो हो,
आणि याला शिलाजीत ट्रीटमेंट दिल्यानंतर काय बदल जाणवला हो दादा?
नाही नाही लय बदल आहे.
म्हणजे काय जाणवलं नेमकी?
सेटिंग मला बुडत बुडतच दिसू राहिली सेटिंग पूर्ण.
अच्छा,
तुम्ही सेटिंग बघा आणि कॅनोबी बघा,
आज जर आपण आता आज आपण कॅनोपी जर बघितली तर पूर्ण काळोखी बघा ना काय जबरदस्त दिसू राहिली.
ही सेटिंग बघा इथं, हे बघा, हे बघा आता पुढं तर झालीच, पण हे बघा इथं थोडंच सेटिंग आहे.
सेटिंग बघू, खोडत सेटिंग, स्ट्रोक बघा ना.
स्ट्रोक पण एकदम मस्त आहे. आणि मेन म्हणजे याच्यावर जी लस्टर आहे ती एकदम फुल लस्टर दिसू राहिलं.
हा हा हा, काय सेटिंग बघा ना, सेटिंग होऊच राहिली.
नाही सेटिंग आता हे अजून आठ दहा दिवसात तुम्ही आठ दिवसात तुम्ही चक्कर मारा, तुम्ही आठ दिवसात तुम्हाला तुम्हाला असं बेड फुल भरलेलं दिसेल.
वरती काटे वगैरे बघा ना त्याला. हा, मी तेच सांगतो, आठ दिवसामध्ये ना आपल्याला याच्यात म्हणजे काय म्हणतो ना, या प्लॉट मध्ये जायला आतमध्ये जागाच नाही भेटायची.
नाही नाही जागा नाही.
हम्म, किती एका फांदीला किती सेटिंग तुमच्या अंदाजे?
सेटिंग आता तशी मोजायला तशी मला अवघड वाटू राहिली.
पूर्ण अवघड वाटू राहिलं.
शेंडाच कोणी एका झाडाला पाच पाच सहा सहा हे एका फांटीला कमीत कमी तीन तीन चार चार सेट डबल सेटिंग एकाच ठिकाणी दोन दोन तीन तीन निघलेले काही ठिकाणी.
डबल सेटिंग झालेली, म्हणजे एकाच फळाला दोन लागलेले आहेत, बरोबर का?
हम्म.
आपण बघितलं ना पाठीमागं पण एकाच ठिकाणी दोन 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 निघलेले आहेत, बरोबर का?
हां हां.
म्हणजे याला सेटिंगसाठी काय काय स्प्रे गेलेले आपले?
सेटिंगचं आता त्याच्यात आपलं रेग्युलर पद्धतीनंच हे हे चालू आहे. सेटिंग चार्जर, आपलं हे क्वालिटी चार्जर आणि अं, आपलं फ्रूट.
हम्म हा, फ्रूट आणि त्याचे स्प्रे चालू आहे याला, एनर्जी बुस्टर वगैरे.
हो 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 एनर्जी बूस्टर.
आता किती स्प्रे?
एनर्जीचं आपलं शेड्यूलनुसार तसं एक लिटर जायला पाहिजे एकरी.
हा,
माझं जवळपास अडीच लिटर गेलं याला.
एनर्जी अडीच लिटर गेलेले आहे आपले.
अडीच लिटर स्प्रेमधून काही, ड्रीपमधून काही.
का बरं वाटलं तुम्हाला जादा द्यावं म्हणजे नेमकी?
आणि माझी मग इच्छाच पूर्ण, मी काय केलंय पूर्ण फॉलोअप दिलं त्याला.
हा
म्हणजे का आपल्याला कळायला पाहिजे भाऊ रासायनिकचं कसं काय आणि याचं कसं काय.
हा हा
याचा एकदा मला अनुभव आला ना पूर्ण, का मी सॉईल चार्जरचाच पूर्ण वापर करीत जाणार इथं. माझं अकरा एकर क्षेत्र आहे पूर्ण.
बरोबर. अकरा एकर क्षेत्र आहे म्हणजे.
हो हो. आता हा जो अनुभव आला ना याच्यात, आता हे दोन दिवसापूर्वी वातावरण चेंज झालं होतं.
हा बरोबर बरोबर.
तर मी पाच दिवस माझ्या बंधूचं, मावस बंधूचं ऑपरेशन चालू होतं यावेळेस, तो कोमात होता, त्याच्या बरोबर असल्यामुळं मी लक्ष नाही राहिलं माझं.
हा बर बर बर. हा,
पण तरी पण मला इथं आल्यानंतर असं जाणवलं का याला काहीच झालेलं नाही,
म्हणजे तुम्ही जर आज म्हणजे काय म्हणता आपण पाच दिवस तुमच्या या प्लॉटवरती लक्ष नाही, स्प्रे नाही, काहीच नाही, हाय असंच प्लॉट सोडून गेलेले तुम्ही.
लक्षच नाही, काहीच काहीच नाही काहीच नाही. मी बिनधास्त सोडून दिलं. फक्त बंधूला सांगितलं होतं याला फक्त खालून शिलाजीतचं सोडून द्या, ट्रीटमेंट आहे ते तेवढं सोडून द्या औषध,
हा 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 हा
तेवढं केलं. पण शिलाजीत मात्र एक नंबर मला असं वाटतं, कारण माशी इतकी फुलमाशी दिसू राहिली, मधमाशी याच्यात मधमाशी पण लई,
शिलाजी ट्रीटमेंट. हा ना, बरं. सकाळी थंडी होती.
अहो काही जाणवतच नाही त्याला, प्लॉटला काही जाणवतच नाही.
हा, थंडीचा काही इफेक्ट जाणवतोय का आपल्या प्लॉटला आज?
थंडी गार गरम झाल्यानंतर आहे ना प्लॉट डायरेक्ट स्टॉप होतात, काही काही शेंडा स्टॉप होतो, पण याचा काही जाणवलंच नाही.
हा, आज ऊन एवढं आहे, इथं उन्हात बसलेलो आहे मी पण.
आता हे शेंडा पहा तुम्ही, शेंड्याचा काय स्ट्रोक पहा तुम्ही कसं आहे.
बरोबर बरोबर. हम्म
आणि अजून पण आठ दिवसात हे मला काही जाणव राहतच नाही बुवा असं का,
आठ दिवसात हा प्लॉट पूर्ण भरणार. हा
राहतच नाही काही असं का चालायला जागा राहील म्हणून.
हम्म ठीक, बिनधास्तपणे तुम्ही पाच दिवस बाहेर होते.
नाही नाही, बिंदास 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 बिंदास.
हा, आणि जर केमिकलचा प्लॉट असता तर?
नाही नाही, केमिकलचं लगेच डावण्या करपा
हम्म
व्हायरस चालू झाला असं की.
आता तुम्ही केमिकल वरचे.
बाहेरचे बघण्यापेक्षा मी स्वतःच आता याच्यातला म्हणजे करीत प्रत्येक वर्षी का असतो ना आपला प्लॉट.
हा हा खरबूज तुम्ही प्रत्येक वर्षी करता का?
मला हा खरबूज म्हणजे दोन वर्षापूर्वी नव्हतं केलं, पहिलं करीत होतो, नंतर टरबूज करीत होतो.
हा हम्म हम्म
पण टरबूजच काय झालं, थोडं मार्केटच्या हिशोबाने मी बदल केला बा असं.
हा म्हणजे तुम्हाला दरवर्षीचा प्लॉट आणि या वर्षी तुम्हाला काय नेमकी काय बदल काय जाणवलेला आहे?
हम्म. नाही नाही, जमीन आस जमीन आसमानचा फरक.
हा
हे मला असं वाटायला लागलं का याचा कमीत कमी आठ फुटाचं अंतर पाहिजे होतं, जादा पाहिजे कारण हे आता एकमेकात भिडलं हो.
अंतर जादा पाहिजे का बरं? भिडलं नाही, आत्ताच भिडले दीड महिन्यात.
सगळे भिडले ते आता पुढं अजून दीड महिना जायचं त्याला, दीड महिना जायचा कमीत कमी.
अजून किती दिवस जायचे प्लॉटला? किती? अजून दीड महिना जायचा.
दीड महिन्यात पूर्ण नुसती गादी दिसणार आपल्याला याची.
मग शंभर टक्के ना. मग विचार करा तुम्ही, हा आपल्या आताशी दीड महिन्यामध्ये एवढा प्लॉट भेटलेला आहे, बरोबर का?
हम्म.
तर मग अजून दीड महिन्यामध्ये काय होईल याला?
याचे फळं म्हणजे अशी सेटिंग दिसन का कॅरेट जागेवर ठेवल्यानंतर कॅरेट हालायचीच गरज यायची नाही असं मला वाटायला लागलं.
नाही.
मला अपेक्षित उत्पन्न होतं ना, आता माझं टार्गेट आहे जवळपास पंधरा टन तरी निघायला पाहिजे, पण ते अलीगत तर सोळा सतराच्या पुढं जायला बसलं असं बावीस गुंठ्यातच.
हा हा हम्म बावीस गुंठ्यामध्ये. बरं, खर्च तुम्हाला काय वाटतं याची किती पैसे होणार आता अंदाज?
आता अंदाज आता मार्केटचे शेवटी कसं मार्केटचं पुढचं नाही सांगू शकत, पण सरासरी सरासरी आपण पंधराचं ॲव्हरेज धरलं, पंधराचं द्या सोडून बारा धरा आपलं, बारा जरी धरला आणि पंचवीसचा जरी रेट भेटला आपल्याला तरी समजा बारा दोन चोवीस आणि बा बारा पंचवीस साठ म्हणजे अडीच तीन लाखाचं उत्पन्न होतं आहे आपलं.
पिकवणं आपल्या हातात आहे. हा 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 खर्च
खर्च काय साधारणतः पस्तीस ते चाळीसच्या आता पन्नास हजार झाला, पन्नास पकडून चाला सगळं,
पन्नास हजार खर्च धरू आपण, चला. हा तीन दोन अडीच तीन महिन्यामध्ये किती पैसे भेटणार? दोन लाख रुपये प्रॉफिट.
दोन लाख रुपये बावीस गुंठ्यात,
किती गुंठ्यामध्ये? बावीस गुंठ्यामध्ये. हा
म्हणजे दहा हजार रुपये गुंठाच पडला जवळपास पकडायचा, दहा हजार रुपये गुंठा बसला.
बरोबर का? म्हणजे काय म्हणतो ना आपण, जर वैदिक जेवढा केमिकल वरती आजपर्यंत किती खर्च होत होता तुमचा, एवढा खर्च व्हायचा
केमिकल केमिकल पुढं जायचं हो, केमिकल दिसड फवारा आहे. केमिकल तर साधारणतः आहे ना सत्तर ते पंच्याहत्तर हजारापर्यंत जातो एकरी भाऊ.
एकरी?
हो
सत्तर ते पंच्याहत्तर हजार पर्यंत जातो.
हो, सत्तर पंच्याहत्तर हजार. पण आता आपण याला माझी जी डेअरिंग होती प्रयोग करायचा तर पूर्ण करायचा, म्हणजे मग मी काय केलं त्या हिशोबाने आपल्या याला वीस गुंठ्यात बावीस गुंठ्यातच तेवढं पस्तीस चाळीस हजार टार्गेट धरलेलं आहे असं.
बरोबर बरोबर. हम्म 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 किती दहा गोण्या कृषी अमृत वापरलं म्हणजे एकराचा डोस तुम्ही याला केला.
हां हां हां
तीस लिटर आज पंचवीस ते तीस पाच लिटर अजून शिल्लक आहे ना तुमच्या सॉईल, बरोबर का?
हां पाच लिटर शिल्लक आहे. हो.
पंचवीस लिटर सॉईल गेलेले या प्लॉटला आतापर्यंत.
हम्म.
तर म्हणजे असं वाटतं का हा आपला वैदिकचा खर्च खूप जादा वाटतो बऱ्याच शेतकऱ्यांना.
हां हां. नाही नाही वैदिकचं वाटतोय बरं का, पण मला जे पाण्याचं याचं मेंटेनन्स वाटलं ना, पाणी आता याचं पाण्याच्या पाळ्या किती झाल्या, मी का फक्त पंधरा ते वीस मिनटं पाणी द्यायचो. पहिले सुरुवातीला फुल पाणी दिलं ना, त्याच्यानंतर हे सहावं पाणी फक्त, सहावं पाणी फक्त.
हा हा किती पाणी आहे ऍक्च्युली हे,
आणि शिवाय रान माझं आहे ना पूर्ण बुरकं आहे, पूर्ण निचरा होतो पाण्याचा.
बरोबर.
<coughs>
हम्म आता हे खरबूज पीक आहे, बरोबर का? हे कशाचं पाण्याचंच पीक आहे ना, बरोबर का?
पाण्याचं पाण्याचं अहो पण पाण्याचं असून मला असं जाणवत नव्हतं का. पहिलं कसं आम्ही दिवसाआड दोन दिवसाआड पाणी द्यायचो बा जादा, पण याच्यात असं कॅनोपी जी वाटू राहिली ना ती एकदम अशी भरदार वाटू राहिली बा.
हा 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 बरोबर बरोबर. तजेलदार एकदम पार.
हम्म हम्म.
आज बघितलं सगळीकडे एकदम ग्रीनरी एक सारखे झालेले पूर्ण प्लॉट. हम्म
तरी याची आपल्याकडे पूर्ण म्हणजे मला तरी वैयक्तिक अशी टेक्निकल नव्हती, फॉर्म्युला माहीत नव्हता पूर्ण. आता पुढच्या वेळेस पा याच्यात अजून बदल करणार, पुढच्या वेळेस याच्यातच टार्गेट मी ठेवणार का वीसच टन माल काढणार इथं, वीस टन वीस गुंठ्यातच काढणार असं मला अपेक्षाच ठेवणार मी.
वीस टन माल काढणार. <laughs> हा गुंठाला एक टन
एवढं कस कस लावणारच तेवढं. हो.
यामध्ये
फवारणीचे काय माझ्या हिशोबाने साधारणतः झाले असतील चा पाच ते सहा स्प्रे.
पाच ते सहा स्प्रे झाले, बरोबर का?
हा.
म्हणजे ते पण कसे कसेच झाले आपले?
त्याच्या सुरुवातीला pest pest fighter,
Pest cleaner,
pest cleaner आणि त्याच्यानंतर पानाला फंकी क्लीनर आणि डिसीज, परत तुमचं त्याच्यानंतर फ्रूट क्रॉप झालं आहे.
हा डिसीज, हम्म फ्रूट क्रॉपची
जसे शेड्यूलनुसार असतील ते त्या पद्धतीने शेड्यूलनुसारच दिले पूर्ण टोटल.
शेड्यूल नुसार झालेले तुम्ही, बरोबर का?
फक्त शिलाजीतची ट्रीटमेंट मी एक्स्ट्रा त्याच्यात अजून भर टाकली बुवा, म्हणजे आपल्या शेड्यूलच्या व्यतिरिक्त मी शिलाजीत ट्रीटमेंट दिली.
म्हणजे बर बर हा शिलाजी ट्रीटमेंट राम सरांनीच काढली आता.
हो हो.
हा आणि याच्यामध्ये काय म्हणतो आपण, शिलाजी ट्रीटमेंट दिल्यानंतर तुम्हाला आणखी काही बदल जाणवला याच्यात?
नाही नाही लय बदल आहे.
शिलाजी ट्रीटमेंटच्या आधी आणि नंतर?
सेटिंगचा जो स्ट्रोक आहे काही काही ठिकाणी आता बुडातच म्हणजे खोडा फर्स्ट स्टेजला सेटिंग आहे, फर्स्ट स्टेजला सेटिंग म्हणजे मला असं जाणवणार का बेडच्या खाली मल्चिंगच्या खाली सेटिंग जाणार नाही असं वाटायला लागलं.
हा फर्स्ट स्टेजला सेटिंग आहे. हा मल्चिंग
पूर्ण मल्चिंगवरच सेटिंग व्हायला बसली.
मल्चिंग वरती सेटिंग व्हायला बसली.
हो नाही नाही, केमिकलचं तर मी पहिल्यापासून मला विरोध आहे, पण ते काय झालंय मला अशी अं, हे अं, काय म्हणतो तंत्रज्ञान असं सापडत नव्हतं, पण आता हे योगायोगाने मला माझ्या नशिबानेच म्हणायचं सापडलं ते अं, लय मस्त काम झालंय मला.
घरून. <laughs> हा हा नशिबाने. हम्म. आज जर समजा तुम्हाला वैदिक तंत्रज्ञान भेटलं नसतं तर काय असतं आज?
नाही नाही, वैदिक नसतं तर मग रासायनिकवरती तर शेवटी फेलच गंमत आहे. कारण अं, आमचं जवळपास ब- आमचा आगार भाजीपाल्याचा आहे टोटल.
फेरच गंमत आहे. बरोबर. हा.
इथं पहिलं उत्पन्न आम्ही दहा गुंठ्यात ऐंशी नव्वद कॅरेटपर्यंत काढलेली माणसं अं, रासायनिकवर.
हम्म हम्म.
पण आता एक एकरात आम्हाला पन्नास कॅरेट निघायला मुश्किल झाले.
का बरं पहिले आणि आताच्या मध्ये काय झालं असं नेमकी?
पहिलं जे आहे ना, खत पूर्ण आपल्याला राहायचं, जमिनीचा पोत सेंद्रिय कस सेंद्रिय कर्ब पूर्ण ताकदीने राहायचा.
पहिले जमिनीमध्ये जो सेंद्रिय कस म्हणतो आपण, सेंद्रिय कर्ब, हा, आणि
आता तो काहीच राहिलाच नाही ना, सगळं धुवून चाललंय.
आता केमिकल टाकू टाकू जमिनीमधला जो कस म्हणतो का आपण, माती जिवंत राहिली का आपली आज?
हो हो, माती राहिली.
जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब आहे का आज आपल्या?
अहो साधारणतः पहिला पाऊस झाला तर वा- मातीचा वास इतका सुगंध सुटायचा, आता वास बघायला भेटाना.
हा, नाही पाऊस झाला का आता पहिला केमिकलचा वास वर निघतोय, निघतो का नाही?
हा हा निघतो.
शेताच्या कडाने जा तुम्ही पहिल्यांदा, पहिला केमिकलचा वास निघतो बाहेर, निघतो का नाही राजभाऊ?
हम्म हम्म खरंय खरंय.
हा, तशी गंमत झालेली. मग पहिला सेंद्रिय कर्ब जमिनीतला नव्हता, आता एस सी टी वैदिक मुळे काय होतंय, जमिनीमध्ये पुन्हा जिवंतपणा, माती जिवंत होऊ राहिली ना आता.
माती जिवंत झाली का तुमचं पीक ये- येणार म्हणजे येणार, गॅरंटी, याच्यात शंकाच नाही काही.
हा, आपला बेस कोणता आहे आज? पिकाचा बेस कोणता आहे सांगा बरं?
हो हो, खरंय ना.
जर माती बेस आहे का नाही हा आपला पिकाचा पहिला?
माती सुदृढ तर पीक सुदृढ ना.
मग एस सी टी वैदिकचं स्लोगन काय आहे? माती बलवान पीक पैलवान शेतकरी धनवान, बरोबर का नाही?
हो हो, खरंय.
म्हणजे आज या वाक्याचं तुम्हाला वाटतंय का नाही काही?
हम्म हम्म.
हा, आज तुम्ही मातीवरती.
नाही नाही, आज म्हणजे कसं मला पूर्ण ताकदीने आता काय होतं, काही शेतकऱ्यांची मानसिकता अशी असते का वापरू का नको, काही म्हणण्यापेक्षा माझीच वैयक्तिक मला डेअरिंग होत नव्हती, म्हणून मी एक प्लॉटलाच एक ट्राय बेसवर केला हा.
हा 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 राम सरांनी आज आपल्याला काय म्हणतो ना, आज केमिकल जरी प्लॉट, आज उदाहरणार्थ तुमचाच केमिकलचा प्लॉट होता, राम सरांनी आज शिला शिलाजी ट्रीटमेंट आणली, ती केमिकलच्या प्लॉटला पण चालते शिलाजी ट्रीटमेंट, बरोबर का नाही?
सक्सेस जर झालं. हा हा हो, चालते चालते. हम्म
मग शिलाजी ट्रीटमेंट वापरून म्हणजे थोडक्यात काय म्हणतो, एखाद्या केमिकल वाल्या प्लॉटनी सुद्धा त्याचं काय होईल, मन परिवर्तन होईल का नाही?
हा मग फरक होणारच.
हा, बरोबर का नाही?
मी तर म्हणतो आता मी प्रयोग करायचा होता बरं का मला, पण मला जी खात्री होती ना याची, कारण एक आठ दहा दिवसातच मला नंतर अं, पूर्ण उतरून आल्यानंतर मला जाणवलं ती याची ताकद काय हो.
हा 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 एस सी टी वैदिकची ताकद.
हां हां एस सी टी वैदिक ती ता ताकद जी आहे ना, त्याच्यानंतर मग मी जे प्रयोग करायचा ते सोडलीच नाही. जे माझ्या डोक्यात काय होतं, एक बेड थोडा सोडून द्यायचा बा, तो रासायनिक पूर्ण रासायनिकवरती ठेवायचा.
हा हा हा
पण मला तसं जाणवलंच नाही. मग मी पूर्ण त्याला क्षमतेने.
नाही
माझं तर म्हणणं आहे, काही जरी अपेक्षा नसली, काही शेतकऱ्यांची इच्छा नसली, परंतु त्यांनी रासायनिक जर वापरत असले आणि त्याच्यामध्ये पन्नास टक्के जर शिलाजीतचा जर प्रयोग केला, सक्सेस शंभर टक्के सक्सेस होणार, शंभर टक्के सक्सेस होणार.
हा हा शंभर टक्के सक्सेस आहे. हा, जो शिलाजी ट्रीटमेंट वापरणार जो शेतकरी केमिकल प्लॉटला तो शंभर टक्के एस सी टी वैदिक वापरत नाही.
हां हो हो पूर्ण वापरू शकतो.
हा बरोबर. मी काय म्हणतो, शेतकऱ्यांनी एक दहा गुंठा ट्राय करावा तुमच्यासारखं सुरुवातीला.
हां हां खरं आहे, खरं.
हम्म
पूर्ण करण्यापेक्षा मी एक खटी त्याच्यात आपल्याला वाटतं बुवा लय खर्च होणार, त्याच्यापेक्षा तुम्ही दहा गुंठे करा, वीस गुंठे करा, एक टक्का ए एक चतुर्थांश तुम्ही एक एकर करीत असले आणि दहा गुंठे त्याच्यात ठेवा, शंभर टक्के वापरा खात.
हम्म हम्म हा हा पण शंभर टक्के वापरा. हा
हो. हे एक झाड आहे समजा, एका झाडाला एक झाड आहे.
कोणतं? हा बरोबर.
हां, एक एक झाडानंतर याची मेन फांटी ही.
हा बाई एक जाडी
हां हां मेन फांटीला पुढं सेटिंग आहे तिथं, यापैकी सेटिंग होऊ राहिले फुलं.
बाई मेन फांदी इकडे बघू
आता हे तीन तीन निघले ना, याच्यात नर निघायचे दोन आणि एक शे मादी असते ती.
द्या. हा बरोबर. हम्म
आता त्याच्यानंतर ह्या बघ इथं पुढं सेटिंग झाली. ह्या बघ, हां हा बघ ही उपफांटी त्याची.
एकच फांदी येईल सेटिंग बघ काय बघू दे.
हे बघ इथं आता हे बघ एक दोन तीन चार, म्हणजे एक साधारणतः अर्धा फुटात चार सेटिंग आहे त्याला.
हा
त्याच्यानंतर हा बघ इथं पुढं सेटिंग होऊ राहिले. हा बघ हे याच्यात एक एक सेटिंग म्हणजे कांडोकांडी सेटिंग दिसू राहिली जवळपास.
हम्म बघ कांडो कांडी सेटिंग दिसू राहिली.
हा हे बघ आता इथं एक आहे, या बघ या कांडीला आहे, परत इथं सेट झाली, या बघ होऊ राहिली.
हा हम्म हम्म इथं सेट होऊ राहिली आता.
हो म्हणजे जवळपास एका झाडाला कमीत कमी आठ ते दहा सेटिंग होऊ राहिली.
हम्म आठ ते दहा सेटिंग होऊ राहिली एका झाडाला.
सहज शिलाजीचा बदल जाणवला चांगला.
हा हा शिलाजी ट्रीटमेंट करून किती दिवस झाले आपल्याला?
अहो शिलाजीचे माझ्या हिशोबाने पंधरा दिवस झाले, दहा पंधरा दिवस स्प्रे झालता आधी, ड्रेसिंग आता कालच्या पाण्याला दिली, कारण हाताने देणं आता शक्य नव्हतं.
दहा पंधरा दिवस झाले ना? हम्म बरं. आताच हा पूर्ण प्लॉट आपला एस सी टी वैदिकचाच आहे बरोबर का?
मग हा
त्यांनी त्या शिलाजी ट्रीटमेंटच्या आधी सेटिंग होती का आपली एवढी?
नाही नाही एवढं जाणवत नव्हतं.
एवढी सेटिंग नव्हती जाणवत.
नाही नाही जाणवत नव्हतं. माशी लय हो, माशी फळमाय आपले मधमाशी आहे ना,
हा मधमाशी लई आहे ना, मांट्यावर थंडीत माशी येत नाही लवकर.
दुपारच्या वर येऊ जा. हा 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 हे बघा हे बघ
हा का इथे दिसून राहिले. हा हा हा
माशी भरपूर आहे. आपण एकराला खर्च करण्यापेक्षा वीस गुंठ्यात खर्च केले काय बिघडणार, काय बिघडणार?
वीस गुंठ्याला खर्च केला. हा
तेवढं जर उत्पन्न आपल्याला भेटत असलं तर अडचण काय?
हा केमिकलचा प्लॉट आहे ना राजू भाऊ,
हा हा
याला फक्त म्हणजे शिलाजीत ट्रीटमेंट केली ना. हा आपला याच्यावरचा हा पूर्ण S C T Vedic with shilajit treatment. हा केमिकलचा प्लॉट, याला फक्त आपण काय शिलाजीत ट्रीटमेंट केलेली.
शिलाजीत शिलाजीत शिलाजीत
हा याला शिलाजीत ट्रीटमेंट या दोन प्लॉटच्या मधलं अंतर किती दिवसाचं आहे लागवडीचं?
पंधरा दिवसाचं
म्हणजे त्याच्यानंतर हा पंधरा दिवसानंतर लेट लागण केलेली याची.
लेट लावलेला.
हम्म याला शिलाजीत ट्रीटमेंट केल्यानंतर काय बदल जाणवला तुम्हाला?
शिलाजीतची ट्रीटमेंट म्हणजे मला आहे ना जाणवलं असं. आता इथं बघा तुम्ही, ही सेटिंग आहे ना डायरेक्ट खोडात हो राहिली फर्स्ट स्टेजला, फर्स्ट स्टेजला.
हा
आणि विशेष म्हणजे आपण आता हे बघ, हे दोन दोन सेटिंग हो राहिले एका जागेवर, दोन दोन आहे डायरेक्ट.
एका जागेवर दोन दोन सेटिंग.
काही ठिकाणी तीन तीन चार चार, हा बघ प्रत्येक बऱ्याचशा ठिकाणी दोन दोन.
हम्म
हे बघ आता हे किती अंतर आहे याच्यात, पाच सहा फळं जागेवर झाली तयार.
हम्म हम्म म्हणजे शिलाजीत ट्रीटमेंटच्या आधीच हा बदल होता का आपल्याला?
नाही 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 शिलाजीतचं म्हणजे आठ दिवसात मला इतका बदल जाणवला, ग्रीनरी ती आणि एकदम असं.
हा ना, पहिली नव्हती का?
नाही नाही पहिले <coughs> कमी होती जात.
हा ना, तुम्ही याला या केमिकलच्या प्लॉटला फक्त काय गेलेलं आहे, बेसल डोस रासायनिक गेलाय.
बेसल डोस फक्त रासायनिकचा गेलेला आहे, बाकीचं सगळे एस एच वैदिकच चालू आहे.
हा सगळे एस सी टी वैदिकच चाललेलं आहे. चांगलं आहे, शिलाजीत ट्रीटमेंटनी याला चांगली सेटिंग व्हायला लागली बरं का. पण आता
नाही नाही सेटिंग म्हणजे जबरदस्त दिसू राहिली मला सेटिंग.
हा नाही काय जाणवते ते आता. याला परत याला शिलाजीत ट्रीटमेंट करून टाकायचं.
परत करायची
हम्म
पंधरा वीस दिवसाच्या अंतराने एक देऊन टाकेल तुम्ही परत.
हा मग काय, पण त्या प्लॉट मध्ये या प्लॉट मध्ये काय फरक जाणवतोय तुम्हाला नेमकी आता?
नाही नाही जमीन आसमानचा फरक.
तो S C T Vedic with shilajit, हा केमिकल फक्त शिलाजीत आणि एक दोन स्प्रे झालेले याला एनर्जी बुस्टर
हा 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 हम्म. नाही याची ना याची यात काय झालं, उतार सुद्धा मागं पुढं झालता थोडं.
याच्यात ना.
आता ते झाडं बघा ना तुम्ही मागं पुढे झालं.
हा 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 हे काय आज बघू, इकडचे बघतो आपण आणि या इथल्या पट्ट्यातले बघतोय.
चार्जरचं पूर्ण उतार म्हणजे असे जर्मिनेशन पूर्ण झालं
कोणतं तो वैदिकचा जो प्लॉट होता त्याचं जर्मिनेशन पूर्ण सिमिलर एकसारखं झालेलं पूर्ण.
खाली. आता याच्यात काय झालं, हे मागं पुढे झालं नंतर नंतर उतरलेलं आहे असं.
हम्म हे काय
खालचा जो प्लॉट आहे ना आपला वैदिकचा, तो पूर्ण बेडच्या बाहेर निघलेला मल्चिंगचे पूर्ण.
हा, एवढ्या दिवसामध्ये म्हणजे बघा ना, आज बघतोय आपण तो जो
हा, आता हा मा पंधरा दिवसाचा म्हणजे सहा महिन्याचा प्लॉट झाला.
कोणता हा सव्वा महिन्याचा आणि तो दीड म्हणजे डॉट पंधरा दिवसाचा फरक आहे दोन्ही प्लॉटमध्ये, या केमिकलच्या आणि वैदिकच्या प्लॉटमध्ये.
सहा महिन्याचा तो दीड महिन्याचा प्लॉट. हा हा त्याच्यात हो,
हम्म तर म्हणजे आज एक
तो प्लॉट पूर्ण झाकलेला आहे ना. पंधरा दिवसाचा पंधरा दिवसाचा आपण जर सर्वे केला समजा,
तो प्लॉट पूर्ण झाकलेला आहे. हा प्लॉट पंधरा दिवसात किती वाढणार सांगा तुम्ही? पंधरा दिवसात डिफरन्स आहे दोन्ही प्लॉटमध्ये.
हा
तर हा प्लॉट पंधरा दिवसामध्ये वाढून वाढून किती वाढून सांगा तुम्ही, किती कॅप्चर करणार जागा?
पंधरा दिवसात किती कॅप्चर करणार तो?
आज जर बघितलं आपण हे मधलं बेड बघा आपण, हे पूर्ण रिकाम आहे आज, आणि त्याचा मधला बेड
हम्म पूर्ण झाकलेला आहे ते.
पूर्ण झाकलेलं आहे, मधला मधला पट्टाच पूर्ण झाकून गेलेला आहे.
हो,
अजून दहा दिवसांनी त्या प्लॉटमध्ये जायला जागा नाही भेटायची आपल्याला.
नाही पाय ठेवायला जागा नाही राहायचं, पाय ठेवायला जागा नाही.
हम्म मग हाच फरक आहे SCTवैदिक आणि केमिकलच्या प्लॉट मधला. Thank you, धन्यवाद. बघू शकतो आपण SCTवैदिकचं खरबूज पूर्ण. मी किती आज पहिला आपला तोडा झाला, कधी आणले ते बोनीची आज पहिली.
बोनीस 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 आज आज आहे ना, काल काय झालं, जसं आमचे मित्र आहे एक पंकज राका आणि बबलू सराणा बसल्या, काल अशी चर्चा चालली होती का आपल्याकडं ऑर्गॅनिक पद्धतीचं पिकवलेला खरबूज आहे बुवा.
हा हा
ते म्हणे चालू झाल्या झाल्या मला पहिली बोनी माझ्याकडे कर म्हणे, मला वीस किलो पहिला दिन, ज्यावेळेस येशील राहुरीला त्यावेळेस दहा दहा किलो मला दररोज घेऊन यायचं आहे म्हणे.
बर बर. अरे रेट कसा भेटलाय आता आपल्याला?
रेट आता साधारणतः मार्केटला म्हणजे किरकोळ विक्री चालू आहे पन्नास चाळीस रुपये पन्नास रुपये पर्यंत, पण आपण पन्नास रुपये सरसकट ठेवला होता सरसकट किलो.
पन्नास रुपये सरसकट ठेवलेला आहे किलो. हा, तर कशी टेस्ट वगैरे, गोडी कशी?
हा पन्नास टेस्ट आता तुम्हीच टाकून बघा ना, टेस्ट करून तुम्हीच बघा ना, त्यासाठी तुम्हाला आणला मी.
हा, बघू शकतो आपण पूर्ण घर आहे हो,
घर म्हणजे ते पांढरं थोडं शिल्लक राहतं ना, ते पण खावंच वाटत आहे.
खतरनाक गोडी पण. हं आज मार्केट रेट पेक्षा आपल्या मालाला रेट कसा भेटतोय?
पाच दहा रुपये आता ते आपण आपल्या हिशोबाने काय झालंय, कसं साठ रुपयांनी मला डिमांड मध्ये मागू राहिले, पण त्यांना त्यांचा विषय असा आहे का तीनशे किलो रोज लागत होते त्यांना.
हा बर, तीनशे किलो रोजचा लागतो. का बरं लागतोय? म्हणजे हा आपलाच माल लागतो त्यांना.
हा ऑर्गॅनिक मधलं. पण जर समजा माझी नाही पूर्तता झाली तेवढी तर मी कुठून देऊ त्यांना, असं आहे.
हा
त्याच्यामुळे मी प्लस मायनस मध्ये ज्यावेळेस सुरू होईल त्यावेळेस त्यांना बोललो, म्हणलं साठ नका देऊ मला पन्नासच द्या म्हणलं.
हा ना, म्हणजे आज मार्केटमध्ये तुम्ही म्हणशाल ते रेट भेटू राहिली या मालाला, आपल्या बाकी त्यांच्या मालाला भेटतोय का असा?
हा हो, नाही नाही मार्केट आता थोडं डाऊन झालंय, पण तरी पण लोक काय झालं ऑर्गॅनिक असल्यामुळे ना, म्हणजे आपण त्यांना नाही नाही आपण त्यांना मुळात म्हणजे त्यांना टेस्ट करायला देऊ राहिले.
हा हा, पूर्ण वैदिक आयुर्वेदिक आहे थोडक्यात, आयुर्वेदिक आहे.
आधी टेस्ट करा तुम्ही, एक किलो घ्यायचा दहा किलो घ्यायचा, तुम्ही एक किलो आधी घ्या, आधी एक किलो घ्या,
हा, टेस्ट करून बघा.
हा,
आणि नंतर तुम्हाला जर पडलं चांगलं वाटलं तर पुढे घ्या म्हणून.
बरं, ज्यांनी ज्यांनी टेस्ट केले त्यांचं काय रिव्ह्यू काय आले नेमके त्यांचे?
कापून दिले दिले लगेच. आता मला एक म्हणजे रुपेश सुराणा म्हणून आहे, काटा, म्हणजे मला काटा घ्यावा लागला बाहेर, मी काटा बघा बघण्यासाठी गेलो इलेक्ट्रिक काटा, ते म्हणे मला लगेच उद्या दहा किलो टाकून.
हा, बर बर, लगेच म्हणजे टेस्ट केल्या केल्या टेस्ट केला लगेच म्हणजे उद्या दहा किलो लागत
केल्या केल्याच विचारच नाही केला तिने डायरेक्ट. ते म्हणे मला पहिले दहा किलो.
तुम्हाला.
खर्चाच्या मानाने व्यवस्थित आहे. आणि पन्नास रुपये म्हणजे रेट तसा काय कमी नाही, पैसे चांगले होते.
नाही नाही, बाकीचा जो केमिकलचा खरबूज असन किंवा लोकांनी घेतल्यावर त्याचे रेट आणि आपल्या रेट मध्ये फरक पडतोय का, तुम्हाला वाटतंय का?
हा फरक होणार शंभर टक्के, शंभर टक्के.
हा
आता काय झालंय केमिकलच्या वेळेस लोक समजा घेणार ते तीस रुपये वीस रुपये किलो घेणार, पस्तीस रुपये चाळीस रुपये पर्यंत घेतात.
हा हा,
पण ही टेस्ट एकदा ज्यांनी ज्यांनी घेतली ना तो केमिकलचं घेणार नाही,
आपल्याला रिटर्न त्याच्यातून कस्टमर बेस आहे.
परत रिटर्न तो दुसऱ्याला सांगू शकतो काय नाही तुम्ही घ्या माणसं कोण घ्यावं.
हा, म्हणजे या माणसाकडून खरबूज घ्या तुम्ही, हे पूर्ण एसीटी वैदिकची आयुर्वेदिक याची टेस्ट कशी, टेस्ट बघून आणि याच्यातून वाटतं का ज्याच्या मुखात जाईन त्याच्या मुखातून आपल्याला काय भेटणार आहे?
हा हो नाही नाही केमिकलचा प्रॉब्लेम हा आता मी चार वर्षापासून त्याच्यात केमिकलचा खाल्ल्यानंतर आहे का ऑटोमॅटिक पाणी सुटतं तोंडाला, आणि हे खाल्ल्यानंतर उलट किती खावा असं वाटतं.
हा, किती खावं असं वाटतं. गोडी गर भरलेलं आहे पूर्ण, पूर्ण गरेदार आहे आणि गोडी तर लय खतरनाक गोडी हो.
बरोबर आहे, गोडीला जबरदस्त
ज्यांनी ज्यांनी खाल्ला त्यांनी नावच काढलं. हा?
अमृत जेवण, अमृत जेवण त्यात.
हा? अमृतच आणतात करायच्या चेहऱ्यावरती एसीटी वैदिक मुळे आनंद आहे थोडक्यात.
नाही नाही आनंद आहे, आनंद आहे.
हा, इथून माग तुम्हाला वाटला होता एवढा आनंद, आज तुम्ही फार घेऊनच आले डायरेक्ट इकडे मला.
नाही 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 मग मी म्हटलं आता पहिलं आपलं जिने आपल्याला हे दिलं मार्ग दाखवला त्यांना तर खायला घातला पाहिजे ना पहिला.
बरोबर. पहिले राम सरांचे आभार म्हणा.
हा राम सरांचे आभार होत मानावंच लागते ना त्यांना, उलट शॅम्पल द्या एकदा पोच करा त्यांना शॅम्पल.
हा, नक्की नक्कीच नक्की नक्की नक्कीच. दोन कॅरेट आणले होते ना आपण?
कॅरेट आणले होते ते. हो हो दोन कॅरेट आणले होते बावीस बावीस किलो.
हा, किती वाजता आणले तुम्ही?
मी काय एक साडेदहाचे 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 साडेदहा दरम्यान आलो.
साडेदहाच्या दरम्यान आणले होते तुम्ही. आणि किती वेळात संपले?
पंधरा मिनिटात दिले म्हणजे झालेलेच होते फायनल ते, फक्त नुसते आणून पोच
पंधरा मिनिटात. हा, म्हणजे ती गोडी वगैरे टेस्ट बघून संपले. पण
पोच केले फक्त, ते मीटर तिने लगेच केले परत मीटर नाही जेवले.
व्यापाऱ्याला झंझटच नाही ठेवली ना, डायरेक्ट हात विक्री.
हात विक्री आहे आता उद्याच्या बाजारमध्ये बंद होऊन दिवस नाही.
हा हा ना.
हो
आणि जर समजा प्रत्येक शेतकऱ्याने सिटी वैदिकचा माल आपला हात विक्री जर विकला असा खरबूज म्हणा टरबूज म्हणा, तर काय वाटलं तुम्हाला वैदिकचा माल हो.
प्रॉफिट प्रॉफिट राहणारच. आणि शेवटी काय होतं जे खाणार आहे त्यांना मेन म्हणजे हे होणार.
खाणारे आता समजा मी एक तुमचं एक काय म्हणतो खरबूज घेणार आहे थोडक्यात, तर मला टेस्ट आवडली तर मी दुसरीकडे जाईल वाटतं तुम्हाला?
हा तो जो आनंद आहे ना तो जो खाणार आहे का ग्राहक थोडक्यात त्या ग्राहकाचा आनंद त्याच्या आनंदापेक्षा आपला आनंद जास्त असतो.
हा हा,
म्हणजे कारण की आपण विषारी बिनविषारी त्यांना देऊ राहिलो.
बरोबर का नाही? हा, पूर्ण वैदिक आयुर्वेदिक आपण खरबूज देतो, तो एक आनंद मनाला कुठेतरी समाधान देऊन जातो.
हा हा हो नक्की.
हा, आणि मी काय म्हणतो, ह्या मालाचे ज्याच्या मुखी लागणार आहे किंवा ज्याला याची चव लागणार आहे तो याचे पन्नास नाही सत्तर रुपये बी द्यायला तयार राहील का नाही, वाटतं का तुम्हाला?
जो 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 चव चाखीन ना तो पन्नास नाही सत्तर तुम्ही म्हणता तसं बरोबर आहे ना.
हा हा.